नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी आता 12वी सायन्स, 12वी विज्ञान शाखेत आहेत आणि यानंतर पुढे जाऊन त्यांना जर फार्मसी, इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर यासारख्या प्रोफेशनल कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यासाठी त्यांना CETची एक्झाम देणं बंधनकारक असतं, CETची एक्झाम देणं गरजेचं असतं. तर ही जी CETची एक्झाम आहे ती कधी होणार आहे याचं एक अंदाजे वेळापत्रक, टेंटेटिव्ह डेट्स ज्या आहेत त्या CET सेलकडून देण्यात आलेल्या आहेत, त्याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याशिवाय विद्यार्थी CETची परीक्षा देत असतात, पण त्या ठिकाणी मेडिकलच्या ॲडमिशनसाठी नीट आणि इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनसाठी जी काही JEE exam आहे, ऑल इंडिया लेवलची एक्झाम आहे, नॅशनल लेवलची एक्झाम आहे, ती एक्झाम द्यायला हवी की नको, हे जे प्रवेश प्रक्रिया आहे ती कधीपासून होत असते, डिप्लोमा लेवलच्या कोर्सेससाठी CET लागत असते का, असे जे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये डाऊट्स असतात त्याबाबत देखील आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. माहिती घ्यायला सुरुवात करूया. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जी काही PCB किंवा PCM तुमचा ग्रुप असेल किंवा दोन्हीही ग्रुप असतील तुमचे आणि फार्मसी, इंजिनिअरिंग किंवा ॲग्रिकल्चरसाठी तुम्ही अप्लाय करणार असाल तर त्यासाठी एक जी कॉमन एक्झाम होत असते MHT CET, ती जी CETची एक्झाम आहे ती 16 एप्रिल 2024 ते 30 एप्रिल 2024च्या दरम्यान होणार आहे. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नर्सिंगला प्रवेश घेणार असाल तर नर्सिंगसाठी मात्र या ठिकाणी वेगळी डिफरंट सेपरेट CET आहे जी मागच्या वर्षीपासून सुरू केलेली आहे. ती जी CETची एक्झाम आहे BSc नर्सिंगसाठी आहे, ती साधारणपणे 7 मे 2024साठी होईल आणि ANM GNMसाठी जी CET होणार असते ती साधारणपणे 8 मे 2024 रोजी होणार आहे. लक्षात ठेवा, आता तुमचे जे काही 12वीचे बोर्डचे एक्झाम आहे ती झाल्यानंतर 1 ते 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये ही परीक्षा होत असते. CETचा जो स्टडी आहे तो तुम्ही प्रॉपर करा, कारण तुमचे जे काही डिग्री लेवलचे सर्व ॲडमिशन आहेत त्यासाठी हे CET ग्राह्य धरले जात असतात. तुम्ही डिप्लोमाला जर ॲडमिशन घेत असाल, मात्र तो डिप्लोमा इंजिनिअरिंगचा असेल किंवा फार्मसीचा असेल, डिप्लोमासाठी CET लागत नाहीये. तुम्ही डिग्रीसाठी अर्थात बी फार्म असेल किंवा त्या ठिकाणी इंजिनिअरिंग असेल, BE असेल, त्यासाठी मात्र CET लागत असेल. आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जो डाऊट असतो तो म्हणजे ही ॲडमिशन प्रोसेस कधीपासून होईल आणि दुसरी गोष्ट, आम्ही MHT CET महाराष्ट्रातल्या प्रवेशासाठी जी CET होते ती तर देतच आहोत, पण जे काही नीट किंवा JEE आहे ह्या परीक्षा द्यायला हवेत का? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, नीट किंवा JEE ह्या ज्या एक्झाम आहेत त्या देखील तुम्ही द्या, कारण लक्षात ठेवा महाराष्ट्रातले जे ॲडमिशन असतात त्यामध्ये काही जागा ऑल इंडिया लेवलसाठी राखीव असतात. तुम्हाला जर CETमध्ये स्कोअर कमी आला तर नीटच्या मार्क्सच्या बेसिसवरती देखील तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. फार्मसी असेल किंवा इंजिनिअरिंगसाठी JEEच्या बेसिसवरती ऑल इंडिया मेरिटच्या ज्या जागा आहेत त्या राखीव असतात, त्या तुम्हाला नीटच्या आणि JEEच्या मार्क्सवरती मिळत असतात. म्हणजे जर फार्मसी असेल तर नीटचे मार्क्स आणि जर त्या ठिकाणी इंजिनिअरिंगमधल्या काही ऑल इंडिया जागा असतात त्या तुम्हाला JEEच्या मार्क्सवरती मिळू शकतात. पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. ॲडमिशन प्रोसेस कधी होते लक्षात ठेवा. जे काही डिप्लोमा लेवलचे कोर्सेस आहेत, जसं की डी फार्म असेल किंवा इंजिनिअरिंगचे डिप्लोमा असेल, त्यांची जी ॲडमिशन प्रोसेस आहे ती तुमच्या 12वीचा निकाल आल्यापासून 8 ते 10 दिवसात सुरू होत असते. आणि जे काही डिग्री लेवलचे कोर्स आहेत, अर्थात मग बॅचलर ऑफ फार्मसी बी फार्म असेल किंवा इंजिनिअरिंगमध्ये बी वेगवेगळे जे काही इंजिनिअरिंगच्या डिग्री आहेत त्यांचे ॲडमिशन प्रोसेस मात्र CETचा निकाल आल्यानंतर 8 ते 10 दिवसात सुरू होत असते. या ॲडमिशन प्रोसेस सुरू झाल्यावर आपल्या चॅनलवरती अपडेट केलं जाईल. त्यापूर्वी आणखीन काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या मला या ठिकाणी द्याव्याशा वाटतात. ते म्हणजे तुमचे जे काही सर्व डॉक्युमेंट आहेत, तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट कॅटेगरीचे जे काही सर्व डॉक्युमेंट आहेत ते अप टू डेट आहेत का पहा, त्यांची व्हॅलिडिटी प्रॉपर आहे का पहा, कुठलं डॉक्युमेंट एक्सपायर तर झालेलं नाही आहे ना पहा. त्याशिवाय डोमासाईल जो असतो, नॅशनॅलिटी डोमासाईल, हे डॉक्युमेंट देखील काढून ठेवा, कारण ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस तुम्हाला लागत असतात. तर कुठले डॉक्युमेंट तुम्हाला प्रवेश प्रक्रियेवेळी लागत असतात त्याची लिस्ट खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील पाहू शकता. आणि जे काही प्रवेश प्रक्रिया आहेत फार्मसीमधल्या, कोणी फार्मसीला ॲडमिशन घ्यायला इच्छुक असाल तर तुम्ही खाली एक व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तो जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट दिले जातील. त्याशिवाय येणाऱ्या काळात आपण तुम्हाला करिअर काउन्सिलिंगसाठी एखादा सेशन देखील ठेवणार आहोत, त्यामुळे तो ग्रुप जॉईन करा, तिथे काही अपडेट दिलं जाईल. त्याशिवाय तुमच्या घरामध्ये कोणी लहान भाऊ असते 12वीला आत्ता, त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.